आईंना सांगतोय मी सगळं भरलंय, बॅग भरले, टोपी भरले, नाईट सूट बीट सूट भरलाय. <laughs> आता आलो असतो तर मी चाललो असतो ना.
चल.
आ?
स्मार्ट दिख रहा है.
पण तो अडीच वाजता येणार. कसा झोपलाय बघा, सकाळी लवकर उठला. असं असं बोला सांगते मी, पोऱ्याला सांगायला पाहिजे होता तुम्ही, असं मला सांगताय.
हा. कुठल्या पोऱ्याला?
कुठल्या पोऱ्याला ठेवून चालला तिथं?
हा? अरे गवत काढलेलं असतं ना तर नेला असता आम्ही. गवत नाही ना काढलेला. मग काय आम्ही.
हॅलो, तर आता इथं आईने केलेले आहे तेल कांद्यावर कोलंबी आणि इकडं केले आहे माकली त्यांना घेऊन जाण्यासाठी. आणि मी त्यांच्यासाठी म्हणजे घेऊन जायला भाकरी बनवत आहे, 4-5 बनवते आणि माकली आणि कोलंबीसुद्धा घेऊन जाते. आणि या साईडला गौरांसाठी टाकते बोंबील फ्राय, कारण तो टिफिनला घेऊन जाणार. टिफिनला काय नाही, माकळी वगैरे अशी नेली नसते त्याने, त्याच्यामुळं मग बोंबील फ्राय करून त्याच्यातलं बाव काढून त्याला द्यायचा की बरोबर तो टिफिनला खातो. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, छान सकाळ झालेले, सगळं चालू आहे काम. आईंनी सुद्धा आता निघायची तयारी चालू आहे. कामाला गेलेत, कामावरून आले की मग ही लोकं निघणार. मी सुद्धा आता गौरांशला स्कूलला घेऊन चालले, त्याची पण घाई गडबड चालली, जायचं आहे म्हणून, पण त्याला नाही नेणार आहे, शाळा आहे त्याच्यामुळं. 12ला 5 मिनटात भाकरीसुद्धा झालेल्या आहेत माझ्या. एक एक्स्ट्राची भाकरी बनवली गौरांशला टिफिनसाठी. आता बोंबीलचं काटा काढून फक्त बाव काढून द्यायचं आहे त्याला, कपडे घालायचे आहेत. तोपर्यंत बोललो माझी तयारी करून घेते. मग गौरांश गेला का मग ही लोकं निघतील. काय माहिती, मी येईपर्यंत थांबणार नाही मला वाटते, कारण गौरांश मग पाठी लागेल म्हणून. तर बोललो व्लॉगला सुरुवात करूया. आता 2-3 दिवस कोण नसणार, गौरांश, मी आणि ताई. तर बघूया दिवसभरात काय होतं ते, जसं vlog शूट करायला भेटेल तसं मी करेल. तर चला आता मी पटापट माझी तयारी करून घेते आणि मग भेटते.
मासा.
हां.
Doraemon. English. Spider.
चलो स्कूल में.
Teacher.
काय काय लागतात कालवण.
कालवण केलं.
चलो रे, खा पटापट.
खा फटाफट. चल, किती वाजले बघ, 12 वाजून 5 मिनटं झाले. बॅग भरली
हा?
याला? बॅग भरली का
कोणते?
गौरांची?
हा मग आता तो शाळेतून आल्यावर जायचं आहे ना, मग ते आता भरते बॅग मी माझी. ते अजून टाकायचं आहे ना, सामान भरायचं आहे. सामान कुठं भरलंय? आई त्यांना बास्केटमध्ये भर. हा, तर म्हणून मग ते छोटा बॉक्स बास्केट काढ. त्या खिडकीवर सगळ्या तेलाच्या बॉटल बिटल हे ते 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 तिकडे भरता येईल.
काढते. मी पण जाऊ का?
तर
जाऊ.
आज पोते ना म्हणाली तुझ्या बास्केट काढायला तू.
काढते.
बाबा,
चल खा पटापट पाणी पियाने.
पप्पा गाडी चालवणार आणि बाबा पाठीमागे माझ्या पाठीमागे.
बाते मारायला.
नाही, पप्पा आणि बाबा पुढे बसणार, मी आणि
चल ये. आणि जा, हे काढायचंय बास्केट. काठी घ्यायला लागेल काठीने.
बाबा बाय बाय, आत्या बाय बाय,
आतमध्ये जाऊन, आतमध्ये जा, आतमध्ये जा. चला आता याला स्कूलला घेऊन जाते.
मम्मा बाय बाय,
गौरांश जा आतमध्ये आणि बाय करून ये.
काका बाय बाय.
जा लवकर
बोललो सगळे बाय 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 बाय.
आतमध्ये जाऊन ये, जा पटकन.
Gaurang bye bye,
याचं वेगळंच या स्कूलमध्ये सोडून येतो मी.
Shiva bye bye, बाबा बाय बाय,
आईने तटका लावून टाकलं होईपर्यंत. चलो आता आईंना सांगतोय मी सगळं भरलंय, बॅग भरले, टोपी भरले, नाईट सूट बीट सूट भरलाय.
Anu खाने.
<laughs> आता आलो असतो तर मी चाललो असतो ना.
चल,
आ?
स्मार्ट दिख रहा है.
पण तो 2:30 वाजता येणार.
ए दादा, ते ठेव गाडी.
हा काय?
आंघोळ करत जा, मी बघायचं जाईल.
हो लय भारी दिसतंय. हाय, एक मन बोलते जा, एक मन बोलते नको.
दोन मन आहेत ना, तवाच तू अशी वागतस.
चल मी पण येऊ का? भरू बॅग?
नको नको, दोन मन आहेत तुला, नको.
ते जाऊ दे, मला कंटाळा येतो. हा मग गौरांच्या लवकर आणू आणि मग भूक लागली मला सध्या आता जेवते.
जा जा जा, जेव, जा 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 जा
निघणार आणि आत्ताशी बॅग भरायला घेतले. काय बोलायचं, वाजलेत किती माहिती आहे का? 1. गौरांश 2:30 वाजता सुटणार आहे, त्याच्या अगोदर जर निघणार का नाही?
आरामशीर.
मला वाटलं मी येईपर्यंत निघणार काही लोक. आत्ताशी बॅग पॅक चालले त्यांची. किती दिवस?
माझं काय आहे गरीबाचं?
4 दिवस. भाऊ विचारतो 2 जोडी कपडे बस ना. टी शर्टची अवस्था बघा.
हे टी शर्ट होळीला कुठे किती साईज आहे यो? मीडियम. आता घालतोय लार्ज. होळीपर्यंत मीडियम ना मस्त बसेल. याला बोलतात मीडियम.
चला जेवले तुम्ही?
मी ती कामावरच खाऊन कधी.
किती किती वाजता आले?
आता 10 मिनिटं झाले.
चला मला आता खूप भूक लागले, डेंजरवाले चक्कर यायची मला. आता मी जेवते पहिला. असं असं बोला सांगते मी, पोऱ्याला सांगायला पाहिजे होता तुम्ही, असं मला सांगताय.
मारायचं का तुम्ही लोकांनी? हा कुठल्या पोऱ्याला?
कुठल्या पोराला ठेवून चालला तिथं.
हा अरे गवत काढलेला असता ना तर नेला असता आम्ही. गवत नाही ना काढलेला. मग काय आम्ही शाळा बिळा थोडी बघितली असती. लय मोठा तो मॅट्रिकला आहे का नाही शाळा त्याची बघायला.
चलो बाय बाय. गाडी निघते गाडी. चलो गाडी निघालेली आहे आमची आणि चाललेले आहेत. गौरांशला आणलेलं आहे स्कूलमधून. टिफिन खायला त्याला भेटला नाही तर आता इथं खातोय. आणि गौरांश रडला तू? आ नाही रडला ना? मग तो मोठा झाला आता, तो नाही रडत. जरा वाटलेलं त्याला बॅग बिग भरलेली, पण नंतर न्यायचं आहे ना सोनू. आता खूप सारा गवत आहे तिथं, थांब चल खाऊन घे पटकन.
मी फार्म हाऊसला नाही गेले.
आता टीव्ही बघत बघत खाणार आहे तो पटापट.
मम्मा, मी फार्म हाऊसला नाही गेले.
हा घे चल लिहायला घे, चल लिहायला खायला घे.
लय दिवस झाले.
घास केला बघ. आता पटापट संपव. हा
लय दिवस झाले.
चल पटापट संपव डब्बा. कसा झोपलाय बघा. सकाळी लवकर उठला. चला दिवाबत्ती करून झालेली आहे दोन्हीकडची, म्हणजे मंदिरातली आणि इकडची. आणि संध्याकाळ झाली की मला ते इंजेक्शन मारलं आहे त्याच्याने खूप म्हणजे त्रास होतोय. असं वाटतंय ना की झोपावं. दुपारी पण मला झोप आलेली, थोडासा डोळा लावला, घसा पण जरा हे जरा दुखतंय थोडासा. वाजले ते म्हणजे संध्याकाळचे 6:30 आणि भाकरी आहेत, शिळ्या भाकरी आहेत 2 आणि आम्ही दोघीच आहोत. गौरांश काय, गौरांशला भात भरवेल मी, मस्त ताजा ताजा भात बनवेल.
नाही, भातसुद्धा आहे दुपारी केलेला आईंनी, तर भातसुद्धा आहे, मग गरम करेल. आणि भाकरी मग शिळ्या टाकायच्या कशा, दळणाचा डब्बासुद्धा न्यायचा आहे, तांदळाचं दळण थोडंसंच आहे, तर आता तांदळाचं दळण देऊन येते आणि तिथंच मारुतीच्या पाया पडायलासुद्धा नेते गौरांशला. तर आता काल जो ब्लाऊज कटिंग केलेला तो बघूया कसं काय, मला बरं म्हणजे कंटाळाच येतो आहे संध्याकाळचा, 2 दिवस झाला कालपासून. जसं टाईम भेटेल किंवा जसं बरं वाटतंय तसं मी करून घेईल. आईंच्या साडीलासुद्धा फॉल बसवून घ्यायचे, मग ते जर थोड्या वेळानंतर बसले तर बसते, नाही तर उद्या वगैरे त्यांची फॉल बसवून घेईल. बघू कसं काय होते तसं. तर आता कोणच नाही, ती लोकं मला वाटतं अजून पोचली नसतील. फोन नाही केला मी, फोन करायचं आहे, फोन करते. दुपारी कालवण बनवलेलं आईने कोलंबीचं, तर ते आहे खाणारे आम्ही दोघीच, थोडा थोडा रस्सा आणि बोंबील फ्राय करायचे आहेत फक्त, ते एक बाकी. आता मार्गशीर्ष महिनासुद्धा चालू होईल, तर त्याच्यातसुद्धा सगळे ज्या देवीचे कपडे, परत मुकुट, हे सगळं सगळं आणायचं आहे, नारळ वगैरे जे काय लागतं ते, ओटीचं सामान ते सगळं आणायचं आहे. बघू आई येतील, आता 4-5 दिवसात येतीलच, तोपर्यंत येतोय गुरुवार, मग ते आणायला जातील. काय एक दिवस अगोदर आणलं तरी काय नाही. हां, आता मला उद्या गुरुवार आहे, तर मग लादी पुसायला लागणार सकाळी, आणि सकाळी माझी घाई गडबड होणार, कारण इकडचा अभिषेक तिकडचा अभिषेक दोन्हीकडं अर्धा अर्धा तास तरी जातात किंवा 15-20-20 मिनटं तरी जातातच जातात. त्याच्यामुळं मग आत्ताच मी लादी पुसून घेते, मग माझी सकाळी खूप घाई होणार जेवणाचं, परत मग गौरांचा डब्बा, असं काय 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 ते असते ते. तर मग मी आत्ताच लादी पुसून घेते, थोड्या वेळाने जरा झाडू वगैरे मारते आणि लादी पुसून घेते, म्हणजे टेन्शन नाही. आणि बाकीची थोडीफार भांडी पडतील ती आता जरा शेकवून घेते, माझा हात दुखतोय तर बर्फाने शेकवायला सांगितले, तर ते शेकवून घेते. चला, दळण देऊन आले, लादी वगैरे पुसून झाले सगळीकडची. आता जेवणार आहे मी, 7:45 वाजलेत. पहिला बोंबील फ्राय करायला टाकते आता भात गरम करायला ठेवला आहे. चलो बोंबील फ्राय करते.
चलो, तर वाजलेले आहेत 10ला 10 मिनटं आहेत. मच्छर झाले इकडं बांधायचे, थोडेसे बांधले. इकडं गौरांचा अभ्यास चाललेला आहे ॲज युजल रोज रात्रीचा. आणि यांना फोन लावते तर फोन पण नाही लागत, रेंज नसते, रेंजचा मेन प्रॉब्लेम आहे तिथं. तर आता हे घातले मी, तर त्याला पण तेच पाहिजे. सकाळी घातलेलं, पण हे आले पप्पा आले की आणायचं आहे त्याला, है ना, गौरांशला आणायचं आहे. त्याचं एकदम जुनं आहे पण एकदम खराब झाला आहे मला वाटतं. बघू आता उद्या धुवून कसा आहे तो. तर चला, आजचा vlog इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज एकदम संध्याकाळ झाली का मला एकदम थकल्यासारखं होतं. त्या हातामुळं इंजेक्शन घेतलं त्याच्यामुळं हे आवाज पण थोडा बारीकच येत असेल. चलो, भेटू उद्या. Bye bye. शोन बाय कर.
माझ्या मी असं वाकडं होतो, अशी चक्री बनवतो. आता इथं आकडा, इथं वाट डुंग करून असं मोठा चेहरा.
नुसतं बॉम्बचं त्याला येड.
नाहीतर इथं असं लाव आणि इथून असं.
नुसती दिवाळी अजून संपली नाही त्याची. चलो, बाय.